Hello everyone, welcome back to our channel. आज आपण बघणार आहोत इयत्ता सातवीमधील 11वा स्वाध्याय अभ्यास. चॅप्टरचं नाव आहे peshirachna ani sukshmajiv. चला तर मग बघूया आपला पहिला प्रश्न. प्रश्न पहिला आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामधील अ आहे, पेशी म्हणजे काय? उत्तर आहे, सर्व सजीवांचा रचनात्मक व कार्यात्मक असा मूलभूत घटक म्हणजे पेशी होय. आ आहे, पेशीमधील विविध अंगके कोणती आहेत? उत्तर आहे, केंद्रक, आंतरद्रव्यजालिका, रायबोझोम्स, गॉल्जीपिंड, लयकारिका, तंतुकणिका, लवके, रिक्तिका अशी पेशीमधील विविध अंगके आहेत. पुढील प्रश्न बघूयात आपण. ई आहे आपला, सूक्ष्मजीव म्हणजे काय? उत्तर आहे, आपल्या सभोवताली सगळीकडे आहोत, पण जे आपल्या डोळ्यांनी दिसत नाहीत आणि ज्यांना पाहण्यासाठी सूक्ष्मदर्शकाचा वापर केला जातो अशा सजीवांना सूक्ष्मजीव म्हणतात. पुढील आहे ई, सूक्ष्मजीवांचे विविध प्रकार कोणते? उत्तर, जीवाणू व विषाणू, कवकवर्गीय बुरशी, पाण्यात आढळणारे शैवालाचे तंतू आणि आदिजीव इत्यादी सूक्ष्मजीवांचे विविध प्रकार आहेत. पुढील प्रश्न बघूयात आपण. प्रश्न 2, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यामधील अ आहे, लवके हे अंगक फक्त वनस्पती पेशीतच असते. हा आहे, सूक्ष्मजीवांमुळे कचऱ्याचे खतामध्ये रूपांतर होते. ई आहे, पेशींमध्ये हरित लवकामुळे प्रकाश संश्लेषण होते. ई आहे, सूक्ष्मजीव पेशी अंगकाच्या अभ्यासासाठी इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शकाचा वापर करावा लागतो. आपण चॅनल जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तिसरा प्रश्न आहे, आमच्यातील फरक काय? वनस्पती पेशी व प्राणी पेशी. इथे तुम्हाला वनस्पती पेशी आणि प्राणी पेशी याच्यामधील फरक दिलेला आहे. जसे की पहिला आहे, वनस्पती पेशीमध्ये सेल्युलोजने बनलेली पेशीभित्तिका असते, तर प्राणी पेशीमध्ये अशी पेशीभित्तिका नसते, असे तुम्ही लिहू शकता. पुढील प्रश्न बघूयात आपण. आ आदिकेंद्रिकी पेशी व दृश्य केंद्रिकी पेशी, तर याचा पण डिफरन्स फरक आपल्याला दिलेला आहे. जसा की आदिकेंद्रिकी पेशीमध्ये सुस्पष्ट केंद्रक नसतो, तर दृश्य केंद्रकी पेशीमध्ये केंद्रक पटल, केंद्रिकी आणि केंद्रक द्रव्य असलेले केंद्रक असते. बाकीचे आपण येथून लिहू शकता. पुढील प्रश्न बघतोय आपण.
क्वेश्चन 4, वनस्पती पेशी व प्राणी पेशी यांच्या आकृत्या काढून त्यांचे वर्णन तुमच्या शब्दांत लिहा. तर तुम्हाला इथे दिलेले आहे वनस्पती पेशी आणि प्राणी पेशी. ही पहिली जी डायग्राम आहे ती वनस्पती पेशींची आहे आणि दुसरी आहे प्राणी पेशींची. पुढील प्रश्न बघूयात आपण. पहिला आहे वनस्पती पेशी. तर वनस्पती पेशीचे 4 पॉइंट आहे. त्यामधील पहिला आहे वनस्पती पेशीच्या सर्वात बाहेर सेल्युलोजने बनलेली पेशीभित्तिका असते. 2, पेशीपटल पेशीभित्तिकेच्या आत असतो, त्याच्या आत पेशीद्रव असतो, यात काही पेशी अंगके असतात. बाकीचे उत्तर आपण इथं बघून लिहू शकतात. आपण पुढील प्रश्न बघतोय प्राणी पेशी. तर त्यामधील एक आहे प्राणी पेशींच्या सर्वात बाहेर पेशीपटल असते. 2, पेशीपटलाच्या आत पेशीद्रव असतो, हा बाजूने पसरलेला असतो, यात काही पेशी अंगके असतात. 3, पेशी अंगके पुढीलप्रमाणे असतात, जसे की केंद्रक, आंतरद्रव्यजालिका, गॉल्जीपिंड, लयकारिका, तंतुकणिका व काही लहान आकाराच्या रिक्तिका असतात. आपण चॅनल जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुढील प्रश्न बघूयात आपण. 5 नंबरचा क्वेश्चन आहे सूक्ष्मजीवांची उपयुक्तता व हानिकारकता स्पष्ट करा. उत्तर, सूक्ष्मजीवांची उपयुक्तता. तुम्हाला इथे 4 पॉईंट दिलेले आहे, सूक्ष्मजीवांची उपयुक्तता आणि 4 पॉईंट सूक्ष्मजीवांची हानिकारकता. जसे की 1, सूक्ष्मजीवांमुळे अन्न खराब होते. 2, सर्दी, खोकला, घटसर्प, न्यूमोनिया, क्षय असे श्वसन मार्गाचे रोग देखील रोगकारक सूक्ष्मजीवांनीच होतात. तर बाकीचे पॉईंट आपण येथे बघून लिहू शकतात. आपण पुढील प्रश्न बघूयात. 6 कारणे लिहा. पण त्या अगोदर आपण जर चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्यामधील अ आहे महापूर, अतिवृष्टी या काळात रोग प्रसार होतो. उत्तर आहे दूषित पाण्यामुळे निरनिराळ्या रोगांच्या साथी पसरतात. महापूर आणि अतिवृष्टी यामुळे सगळीकडे पाणी साचून त्यातून जंतूंचा प्रादुर्भाव होतो. दुसरा प्रश्न आहे शिळे अन्न खाल्ल्याने विषबाधा होण्याची शक्यता असते. तर त्याचे उत्तर आपल्याला इथे दिलेले आहे, येथे बघून आपण लिहू शकता. पुढील प्रश्न आहे ई, जमीन मशागतीमध्ये माती खाली वर करतात, का करतात? तर त्याचे उत्तर, मातीमध्ये उपकारक जीवाणू असतात ज्यांच्यामुळे खत निर्मिती होते. तसेच काही जीवाणू मातीत असणाऱ्या नायट्रोजनचे संयुगात रूपांतर करून नायट्रोजनचे जैविक स्थिरीकरण करतात. या जीवाणूंमुळे वनस्पतीची नायट्रोजनची निकळ भागते. म्हणून पिकांची योग्य वाढ होण्यासाठी जमीन मशागतीमध्ये माती खालीवर करून जीवाणूंची सरमिसळ करतात. पुढील प्रश्न बघूयात आपण. त्यामधील ई आहे, बुरशी ओलसर जागी चटकन वाढते. उत्तर आहे, प्रत्येक सूक्ष्मजीवाला वाढ व प्रजनन होण्यासाठी विविध परिस्थितींची आवश्यकता असते, त्यामुळे बुरशी ओलसर जागी चटकन वाढते. बाकीचे उत्तर आपण येथे बघून लिहू शकतो. पुढील प्रश्न आहे, घराघरांमध्ये शीतकपाटांचा वापर करतात. तर त्याचे आन्सर आपण इथे दिलेले आहे, जसे की शीतकपाट म्हणजे फ्रीज आहे. ठीक आहे. उ आहे, पाव तयार करताना फुगतो, का फुगतो? तर त्याचे उत्तर तुम्हाला दिलेले आहे. दुसरं आहे ए, दुभत्या जनावरांना आंबवून देण्यापूर्वी ती भिजवून ठेवतात. तर त्याचे सुद्धा उत्तर दिलेले आहे, जसे की आंबवणे हे गुरांचे खाद्य आंबवले जाते. आंबवल्यामुळे त्याच्यात अन्नगुण वाढतात, जीवनसत्वांची वाढ होते. बाकीचं उत्तर आपण येथे बघून लिहू शकता. आपण चॅनल जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुढील प्रश्न बघतोय आपण. आपला सातवा क्वेश्चन आहे, साधा व संयुक्त सूक्ष्मदर्शक तुम्ही कशासाठी वापराल, कसं ते सविस्तर लिहा. त्याचे उत्तर तुम्हाला इथे दिलेले आहे, आपण येथे बघून लिहू शकता. पुढच्या पानावरती सुद्धा याचेच काही पॉइंट आम्ही दिलेले आहे, ते पण तुम्ही बघून लिहू शकता. 5 नंबरचा पॉइंट आहे 6, 7, 8 आणि 9 हे पॉइंट आपण जसे तसे लिहू शकतात.
Thanks for watching video. इयत्ता सातवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.